हॉटेल किंवा धाब्यावर गेलं तर सगळ्यात जास्त ऑर्डर केली जाणारी पनीरची जर कोणती डिश असेल तर ती म्हणजे काजू पनीर मसाला. हॉटेलमध्ये काजू पनीर मसाल्याच्या एका प्लेटची जेवढी किंमत असेल तेवढ्यात किंबहुना त्यापेक्षा कमी किमतीत हा काजू पनीर मसाला तुम्ही अख्ख्या कुटुंबासाठी बनवू शकता. हॉटेलमध्ये मिळते अगदी त्यापेक्षा ही भाजी छान चमचमीत चवीची होते. ही भाजी बनवण्याकरता कोणतेही वेगळे मसाले लागत नाहीत. अगदी घरगुती मसाल्यांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. फक्त ही भाजी बनवण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं वाटण बनवावं लागतं. त्या वाटणाची रेसिपी मी इथे शेअर केलेली आहे. हेच वाटण वापरून हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसिपी म्हणाल तर अगदी सोपी आहे. चला तर लगेचच सुरुवात करूया. काजू पनीर मसाला बनवण्यासाठी इथे आपल्याला सुरुवातीला काजू आणि पनीर फ्राय करून घ्यायचे आहे. तर त्याकरता इथे मी कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. तेल मध्यम गरम झालं की यामध्ये शंभर ग्रॅम काजू घालू आणि हे छान फ्राय करून घेऊ. इथे मी अखंड काजू वापरलेला आहे. तुम्ही पाकळी काजू वापरला तरीही चालेल, पण हॉटेलमध्ये अखंडच काजू वापरतात, त्यामुळे ही भाजी दिसायलाही छान दिसते आणि काजू दाताखाली आलं की खायलाही मजा येते. इथे आपल्याला हा काजू मध्यम आचेवरती एकसारखं हलवत फ्राय करून घ्यायचा आहे, कारण जर एकसारखं हलवलं नाही तर काजू पटकन करपू शकतात. हलकासा रंग चेंज होईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे काजू छान कुरकुरीत होतात आणि त्याचा क्रंच भाजीमध्ये छान लागतो. काजू फ्राय व्हायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये हे काजू छान फ्राय होतात. काजू छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता हे फ्राय केलेले काजू आपण असं तेलातून निथळून एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आत्ता जरी हे काजू मऊ वाटत असले तरीही हे थंड झाल्यानंतर छान कुरकुरीत होतात. आता याच तेलात आपण पनीरही फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी तीनशे ग्रॅम पनीर अशा छोट्या छोट्या क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. आता हे पनीरही आपल्याला प्रत्येक बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पनीर फ्राय करायचं नसेल तर तुम्ही असंचही पनीर या भाजीमध्ये वापरू शकता, पण काजू मात्र फ्रायच करून वापरा. पनीर छान गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता हे पनीर आपण तेलातून निथळून काढून घेऊ आणि हलक्या कोमट पाण्यामध्ये घालून घेऊ, म्हणजे पनीर छान सॉफ्ट राहतील आणि अजिबात चिवट होणार नाही. आता हे पनीर आपण पाण्यात असंच ठेवून देऊ.
आता हॉटेलमध्ये या रिच भाज्या बनवण्याकरता एक ग्रेव्ही म्हणजे एक वाटण बनवलं जातं आणि तेच वाटण वापरून वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात. आता हे वाटण कसं बनवायचं ते बघूयात. तर काजू आणि पनीर आपण ज्यामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे त्यातीलच काही तेल शिल्लक राहिलेलं आहे. साधारण एक दीड चमचे इतकं तेल आहे. तेल गरमच आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तो हलक्याशा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तुम्ही रफली चिरून घेतला तरीही चालेल. कांदा खूप जास्त परतायचा नाही, तर फक्त याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला चार मध्यम आकाराचे लालबुंद पिकलेले टोमॅटो जे मी असे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत ते घालून हा टोमॅटोही छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान पिकलेले आणि लालबुंद घ्यायचे म्हणजे वाटणाला रंग अगदी मस्त येतो. टोमॅटो हलकेसे परतून झाले की यामध्ये आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे घालून यालाही अगदी मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसणातील कच्चेपणा जाईपर्यंत. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे मगजबी घालायचं आहे आणि यालाही दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. मगजबी नसेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचे काजू कणीही घालू शकता. मगजबी घातल्यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो, तसंच भाजी चवीला एकदम रिच लागते. हे मगजबी तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळेल. टोमॅटो छान मौसूद झाले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायचा आहे आणि याला फक्त चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याला परतत वगैरे बसायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घातल्यामुळे वाटणाला छान रंग येतो. हळद यामध्ये चांगलं मिक्स करून झालं. आता गॅस बंद करायचा आहे आणि याला एका ताटामध्ये किंवा यामध्ये असंच ठेवून याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि हे थंड झाल्यानंतर याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर याला मी एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल इतकं हे घालून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला थोडे भिजवलेले काजूही घालायचे आहेत. तर इथे मी साधारण पन्नास ग्रॅम काजू तासापूर्वी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. काजू छान भिजले गेलेले आहेत, ते यामध्ये घालू आणि याला एकदम बारीक वाटून घेऊ. तर इथे मी सगळं वाटण बारीक वाटून घेतलेलं आहे, पण वाटण वाटून घेतल्यानंतरची क्लिप माझ्याकडून मिस झालेली आहे. सगळं वाटण वाटून घेतलं. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर आता याच कढईत मी परत तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हलकं गरम झालं की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत.
तर खड्या मसाल्यांमध्ये चार बदाम फूल, याला स्टार फूलही म्हटलं जातं, तीन मसाला वेलची, तीन हिरवी वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, चार लवंगा आणि दोन तमालपत्र. इथे मी तमालपत्र अखंड न वापरता असं थोडं मोठं मोठं कट करून घेतलेलं आहे. आता हा सगळा खडा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. सगळे खडे मसाले छान परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण जी मगाशी ग्रेव्ही म्हणजे वाटण बनवून घेतलेलं आहे ते सगळं वाटण यामध्ये घालायचं आहे आणि याला मध्यम आचेवरती सात ते आठ मिनटं चांगला रंग बदलेपर्यंत मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. काजू घातल्यामुळे हे वाटण तळाला चिटकू शकतं, म्हणून याला सतत हलवत परतून घ्यायचं आहे. सेम हेच वाटण वापरून तुम्ही व्हेज कोल्हापुरी, मशरूम मसाला किंवा कोणत्याही शाही भाज्या बनवू शकता. हॉटेलमध्ये किंवा धाब्यावरतीही हेच वाटण बनवलं जातं आणि याच वाटणामध्ये वेगवेगळ्या भाज्या बनवून आपल्याला सर्व केल्या जातात. साधारण एक नऊ ते दहा मिनटं मी याला चांगलं परतून घेतलेलं आहे. याचा रंग चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. याला तेल सुटायलाही सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालू. तर दोन चमचे धने पावडर, दोन ते अडीच चमचे लाल तिखट. इथे मी घरगुती साठवणीतील चटणी वापरलेली आहे. चटणीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि एक चमचा कसुरी मेथी, जी की आपल्याला अशी हातावर थोडीशी क्रश करून यामध्ये घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती याला चार ते पाच मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यातील सगळा कच्चेपणा निघून जाईल. कसुरी मेथी अवश्य घाला, कारण कसुरी मेथीने या भाजीला खूप छान चव येते. त्याचबरोबर इथे चटणीऐवजी तुम्ही मिरचीपूड वापरला तरीही चालेल. पावडर मसाले घातल्यानंतर हे मी सगळं चार ते पाच मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. मसाल्यातील कच्चेपणा निघून गेलेला आहे. त्याचबरोबर ग्रेव्हीला मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे आणि याला मिक्स करून साधारण मिनिटभर परतून घ्यायचं आहे. किचन किंग मसाला नसेल तर यामध्ये तुम्ही गरम मसालाही घालू शकता, पण गरम मसाला किंवा किचन किंग मसाला हे सगळे मसाले चांगले परतून झाल्यानंतर सगळ्यात शेवटीच घालायचं आहे आणि फक्त मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. किचन किंग मसाला किंवा गरम मसाला घातल्यानंतर हे खूप जास्त वेळ परतायचं नाही, कारण किचन किंग मसाला किंवा गरम मसाला हे मसाले भाजूनच बनवले जातात, त्यामुळे हा मसाला जास्त भाजण्याची इथे आपल्याला गरज नाही. आता हे मी छान असं मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर ग्रेव्ही मी ज्या पातेल्यामध्ये काढलेली होती त्यामध्ये थोडी ग्रेव्ही चिकटलेली होती, म्हणून मी त्याच पातेल्यामध्ये गरम पाणी क-, करून घेतलेलं आहे. गरम पाणी घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्या, म्हणजे पाण्याचा अंदाज येईल.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून हे आपण चार ते पाच मिनटं शिजवून घेऊ. चार ते पाच मिनटं ग्रेव्ही छान शिजवून घेतली. ग्रेव्हीचा सुगंध मस्त घरभर पसरलेला आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान अशी मस्त शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तळलेलं पनीर घालायचं आहे. पनीरमधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि फक्त पनीरच यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत यावरती झाकण लावून हे फक्त दोन मिनटं आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. पनीर घातल्यानंतर खूप शिजवायचं नाही, फक्त दोन मिनटंच याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पनीर घालून मंद आचेवरती याला दोन मिनटं शिजवून घेतलं. ग्रेव्हीला काय मस्त रंग आलेला आहे तुम्ही बघू शकताय. आता याला परत एकदा आपल्याला तळापासून अलगद हलवून घ्यायचं आहे. खूपही हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने याला हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला तळलेला काजू घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. काजू या ग्रेव्हीमध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर मात्र आपल्याला ही ग्रेव्ही किंवा ही भाजी शिजवायची नाही, लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी सर्व करायची आहे. कारण इथे आपल्याला काजू शिजवायचा नाही. काजू पनीरमध्ये काजू कुरकुरीतच छान लागतात, तर काजू घातल्यानंतर हे शिजवून घेतला तर काजू मऊ पडतात आणि भाजी खायला तितकी मजा येत नाही. तर इथे आपली मस्त चमचमीत काजू पनीर मसाला बनवून तयार झालेला आहे. याचा रंग, टेक्स्चर तुम्ही बघू शकताय, अगदी मस्त आलेला आहे. हा काजू पनीर मसाला तुम्ही रोटी, नान किंवा कुलच्याबरोबर खाऊ शकता. चवीला तर अप्रतिम झालेली होती. तर आजची ही काजू पनीर मसाल्याची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.